करमाळा तालुक्यातील मोरवड येथे शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. तालुक्यातून गाव तेथे शाखा हा कार्यक्रम आपण राबवणार असून याद्वारे प्रत्येक शाखेतून किमान 100 सभासद नोंदणीचे काम देखील करणार असून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन यावेळी दिग्विजय बागल यांनी केले. यावेळी व्यासपीठावर मकाईचे चेअरमन दिनेश भांडवलकर, आदिनाथचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवानाना ढेरे, प्रीतम सुरवसे, राजेंद्र मोहोळकर हे उपस्थित होते. यावेळी राजेंद्र मोहोळकर, मकाई संचालक यांच्या वतीने 2018 सालापासून मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो, या कामाचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उद्धव नाळे, दादासाहेब मोहोळकर, बबन रगडे, तात्यासाहेब काळे, अंकुश कुदळे, लहू मोहोळकर, अहमद कबीर, फुलनाथ कांबळे, धर्मा नाळे, रेवणनाथ मोहोळकर, अमोल जरांडे, दत्तात्रय दिवटे, गोकुळ कुदळे, लक्ष्मण निंबाळकर, बापू काळे, अक्षय दिवटे, रवी मोहोळकर, रोहित दिवटे, अनिकेत दिवटे, दादा आदलिंगे, बबन रगडे, सुनील दिवटे, चंद्रहास मोहोळकर, श्रीमंत दिवटे, गजेंद्र नाळे, संतोष काळे, छगन आदलिंगे इत्यादींनी परिश्रम घेतले.
आपल्याला भविष्याच्या दृष्टीनं वाटचाल करायची. करमाळा तालुक्याला आपल्याला दिगंबररावजी बागल मामांचे परत जुने दिवस आणायचे आणि त्यासाठी संघटना आपली मजबूत बांधली गेली पाहिजे. आपले नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण कार्यरत आहोत, मला ज्यांनी पालकत्व देऊन मला त्यांच्या उटीत घेतलंय, हे आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ताकद दिली आणि शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आज मी गाव तिथे शाखा करायचं ठाणलेलं आहे. आज ही सुरुवात आहे आणि किमान 15 ते 20 हजार सभासद एकट्या करमाळा मतदारसंघातूनच आपल्याला शिवसेनेचे करायचे आहेत. शाखा केली, शाखेतून पदाधिकारी तयार होतात. पदाधिकारी झाल्यानंतर यांच्या माध्यमातून घरोघरी आपल्याला पोचता येतं, वार्डापर्यंत पोचता येतं, बांधापर्यंत पोचता येतं. शेतकऱ्यांचा संपर्क आहे, व्यावसायिकांचा संपर्क आहे, महिला माता भगिनींचा संपर्क येतो, युवक बांधव एकत्र येण्यासाठी एक चांगलं माध्यम सापडतं आणि या शाखेतून या पदाधिकाऱ्यांमुळं आपल्याला गावामध्ये निधी आणणं, वेगवेगळे उपक्रम राबवणं, काम करणं याला वाव भेटतो.